नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा जो विषय असणार आहे, आज पुन्हा तुम्हाला बाजारभाव वाढी संदर्भात आणखी पुढची दिशा कशी असेल त्या संदर्भात मी माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी एक नेहमीचं आव्हान आहे की जे नवीन आहात चॅनलला त्यांनी या ठिकाणी हिरवं बटन आहे तिथं क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमीचं स्वागत आहे. बाजारभाव हे हवामान, मागणी पुरवठा आणि एकूण सरकारी धोरणं याच्यावर अवलंबून असल्यानं ते कधी पडतील कधी वाढतील, त्यामुळे त्याचे अंदाज जे आहे ते नेहमीच बरोबर येतील किंवा बाजारभाव हे स्थिर राहतातच असं नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनम्र निवेदन किंवा एक आवाहन आहे की आपल्या संदर्भात कांदा विक्रीचे जे निर्णय आहे ते आपली स्थानिक परिस्थिती, हवामान आणि त्यानुसार आपली गरज काय आहे त्यानुसार ते घ्यावेत. या संदर्भातली सर्व जबाबदारी ही आपली असेल. ॲग्रो शिवार हे माहिती देण्याचं काम करतं. वेगवेगळ्या ठिकाणावरनं आम्ही माहिती जमा करत असतो. <clears throat> बरेचदा ती तपासली जाते, अनेकदा त्यामध्ये थोडं इकडे तिकडे होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या याच्यातनं ही माहिती तुमच्यापर्यंत पुरवल्यानंतर तुम्ही त्याचा वापर कसा करतात आणि कसा करायचा हा तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. बांगलादेशची आताची जी स्थिती आहे, जी निर्यात आता थांबलेली आहे असं सांगितलं जातं आहे, याला कारणीभूत आपणच आहोत. आपुलीचं प्रतिमा होते आपुलीचं वैरी हे आपण एक प्रसिद्ध भक्तिगीत आहे, हे आपल्याला माहिती आहे. मग हे कसं काय बाबा, माझंच बियाणं म्हणजे तुमचं बियाणं, तुमचा कांदा किंवा आपला कांदा भारताचा हा आपलेच बाजारभाव पाडायला कसं कारणीभूत आहे, तर ते आपण समजून घेणार आहोत या याच्यामध्ये. पण असं असलं तरी हे बाजारभाव वाढणार कधी आणि कांद्याची निर्यात कधी सुरू होणार बांगलादेशला, ते पण आपण समजून घेऊ. तर दोन्ही बाबतीत दिलासादायक आहे. पुढे जाण्यापूर्वी एक मला काही शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया हे केलं होते. जितेंद्र पाटील नावाचे एक चांगले सबस्क्रायबर आहे, ते नेहमी प्रतिक्रिया देत असतात. या पाटील साहेबांनी अशी विनंती केली होती की आताच्या अवकाळी पावसाची काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव पडणार आहेत का किंवा भविष्यात त्याचं काय होऊ शकतं. तर मी त्यांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की याची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की अवकाळी पावसाचा परिणाम <clears throat> कांद्यावर जो झाला आहे तो फार काही ठिकाणी नुकसान तुम्हाला दिसतंय, पण 90% कांदा हा शेतकऱ्यांनी आधीच काढून घेतलेला होता. ज्यांचा कांदा शेतामध्ये होता त्यांनी त्याच्यावर आवरण वगैरे टाकून किंवा तो पावसापासून वाचवण्याची सोय केली आहे, पण ज्यांचा काढला नाही त्यांचं कांद्याचं मात्र नुकसान झालं आहे.
आणि असा कांदा जेव्हा बाजारात येतोय, काहींचा तर जाणारही नाही आहे, ती फार वाईट गोष्ट आहे, तेव्हा त्याला व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की Lasalgaon आणि पिंपळगावमध्ये अशा कांद्याला साधारण 500 रुपये ते 700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळतोय. कुठल्या कांद्याला? तो ओला झालाय, जो पावसानं भिजलाय. इतर जो कांदा आहे, जो कोरडा आहे, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याला फटका बसला नाहीये तर त्या कांद्याला मात्र नेहमीप्रमाणे जे बाजारभाव आहे ते चांगले 1500, 1600 ते 2000 रुपयापर्यंत परवाचा जो भाव गेला त्या पद्धतीने मिळत आहे. कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये पिंपळगावचा बाजारभाव. Lasalgaon चा साधारण 1700-1800 पर्यंत गेला होता आणि सरासरी 1200 रुपये असे कालपर्यंतचे बाजारभाव होते मागच्या आठवड्यात. तर आता या संदर्भात अवकाळी पाऊस आणि याच्यामुळे नुकसान झालेलंच आहे, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यातनं जी मदत मिळायची ती तुम्हाला मिळेलच, किंवा त्याचं पुढे काय होईल ते सरकार दरबारे त्याचे निर्णय होतील. पण याचा बाजारभावावर, कांद्याच्या बाजारावर आता तरी परिणाम होणार नाही असं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कृपा करून हे डोक्यातून काढून टाका की माझा कांदा खराब झाला, आता सगळे भाव पडतील, आता कसं होईल. तर हे भाव टिकून राहतील येणाऱ्या काळामध्ये. तर बियाणांच्या याच्यामध्ये <clears throat> अनेकांनी मला हे केलं की बियाणांच्या विषयी सांगा, बियाणांची परिस्थिती काय आहे <clears throat> आणि त्याबद्दल गायडन्स करा. ॲग्रो शिवारच्या चॅनलला मी कालच एक माहिती टाकली आहे की ती म्हणजे फुले समर्थ हे राहुरी महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाचं अतिशय प्रसिद्ध कांद्याचं वाण आहे. या वाणासाठी, या बियाणासाठी रांगा लागतात, लोक रात्र रात्रभर तिथं मुक्काम करतात, त्यांनी मुक्कामाची पण सोय केली होती. तर या ठिकाणी ॲग्रो शिवारचा चॅनल आहे, त्याची लिंक आहे. या चॅनलला जवळपास अनेक शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे. याच्यामध्ये मी ताजी माहिती किंवा जी मला इथे देता येत नाही वारंवार, तर ती मी तिथे देत असतो, तर तुम्ही त्याच्यामध्ये सबस्क्राईब करा. त्याच्यामध्ये या फुले समर्थच्या विक्रीचं सगळं शेड्यूल आणि सगळ्या केंद्रांची माहिती दिली आहे. तर इथं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, कॉमेंटमध्ये पण मी लिंक टाकेन. तर आता ही एका बाजूला बियाणं विक्र्याची अशी परिस्थिती आहे. मागे मी हा व्हिडिओ केला होता, पण आणखी त्याला बांगलादेशच्या संदर्भात जी काही माहिती आहे ती धक्कादायक आहे, ती मी आज तुमच्या पुढे प्रेझेंट करणार आहे. तर झालं असं की यावर्षी बातम्या तर तुम्ही सगळ्यांनी वाचल्या असतील, काही व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, मी पण इथं उल्लेख केला आहे की यंदा बांगलादेशमध्ये कांद्याची लागवड भारताप्रमाणे जास्त आहे, कारण तिथेही स्वाभाविक मान्सून आपला तिथेही जातो, त्या पद्धतीनं तोही कव्हर करतो, त्यामुळे चांगला पाऊस झाल्यानं तिथं लागवड चांगली झाली. आता लागवड चांगली झाल्यामुळे ती 30 ते 35% ती जास्त आहे असं निर्यातदार व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. जेव्हा आम्ही याचा शोध घेतला आणि बांगलादेशच्या संदर्भात माहिती मिळवायचा प्रयत्न केला तर साधारण एप्रिलच्या संदर्भातली ही माहिती माझ्याकडे आहे की फरीदपूर नावाचा जो जिल्हा आहे तिथे यावर्षी कांद्याची लागवड बऱ्यापैकी आहे. तिथल्या शेतकऱ्यांमध्ये अगदी आनंदी आनंद आहे. या फरीदपूर किंवा त्या परिसरामध्ये <clears throat> हा पट्टा नाशिक नगर पुण्यासारखाच कांद्याचा पट्टा आहे बांगलादेशचा, आणि संपूर्ण बांगलादेशच्या 50% कांद्याचं उत्पादन या फरीदपूरमध्ये होतं. तर यंदा तिथे लागवड चांगली आहे, पाऊस चांगला झाला आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला प्रमाणित स्टँडर्ड बियाणं मिळालं आहे, त्यामुळे यंदा तिथलं उत्पादन जे आहे ते बऱ्यापैकी 50% वाढलेलं आहे. तर स्वाभाविक आहे. तर या सगळ्याचा परिणाम आपल्या कांद्यावर होणार आहे. पण आपलं बियाणं आपल्याला कसं त्रास देत आहे ते तुम्हाला सांगतो. अनेक जण मला काही जणांनी सांगितलं की बियाणं स्मगल केलं जातं, म्हणजे बियाणं एक्सपोर्ट होतं आपलं. एक्सपोर्टची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दिलं आहे की देण्याचा प्रयत्न करतोय मागचा व्हिडिओतले काही भाग, की आपल्या याच्यामध्ये मागच्या वर्षी आणि या वर्षी किती किलो बियाणांची निर्यात झाली आणि कुठल्या कुठल्या देशांना त्याचं प्रमाण कसं आहे. पण सर्वाधिक निर्यात आपण जे आपल्या कांदा बियाणाची करतो, आपल्या चवीचा आपल्या स्वादाचा कांदा आता बांगलादेशमध्ये पिकतोय आणि तोही 30% जास्त. याचं कारण आपलं बियाणं स्मगल होतं, स्मगलिंग केलं जातं, अवैध मार्गाने पण जातं, निर्यातही होती, अवैध मार्गाने जातं. तर शेतकऱ्यांनी ही काळजी घ्यायची आहे बियाणं विकताना किंवा जे कोणी निर्यातदार आहे त्यांनी काळजी घ्यायची की तुमच्या बियाणांमुळे इथे भाव पडताय. कारण त्या बातमीमध्ये असा उल्लेख आहे की त्या ज्याच्याविषयी मी सांगतो या फरीदपूरचा, त्यांनी सांगितलं की ब्लॅक गोल्ड त्याला म्हटलं जातं कांद्याच्या बियाणाला, आणि हे आम्हाला गव्हर्नमेंटने पुरवलं, स्टँडर्ड बियाणं पुरवलं, आणि हेच कारण आहे की यंदाच्या पावसामध्ये हे बियाणं आम्हाला जर मिळालं नसतं तर आमची लागवड वाढली नसती. आता हे बियाणं कुठून येतं आहे तर एक तर अमेरिकेवरनं त्यांना मिळतं आहे आणि दुसरं सर्वात मोठा निर्यातदार देश आहे तो म्हणजे भारत. म्हणजे आपण कांदा पण देतो, बियाणं पण देतो. कुठल्या कुठल्या देशांना आपण बियाणं पुरवतो त्याची लिस्ट मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, याच्या शेवटी तुम्ही बघा. आधी पण मी ही माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे या बियाणांचं गणित आहे. जर कोणाला असं वाटत असेल की आपल्याला 2 पैसे जास्त मिळत आहेत आणि ते बियाणं पाठवून देऊ, स्मगल करू, तर कृपा करून असं कोणी असेल तर त्यांना अडवा, किंवा तुम्हाला असं काही विचार करायचा असेल तर 4 वेळा चौकशी करा की बाबा हे बियाणं तू स्थानिक देणार आहे की बाहेरच्यांना देणार आहे. कारण ते ज्या ज्या देशामध्ये जातं, केवळ बांगलादेशच नाही तर आपलं बियाणं आणखी काही ठिकाणी जातं, अफगाणिस्तानला जातं, मलेशियालाही जातं. तर त्या देशांचा उल्लेख केला आहे की तिथे आपल्यासारखा कांदा पिकतो, त्यामुळे त्यांना आता तुमच्या कांद्याची भविष्यामध्ये गरज राहणार नाही, कारण त्यांचा कांदा वाढत जाईल जर अशी स्थिती आली तर. आणि या बातमीमध्ये म्हणाल आहे की नाही, आम्ही आता कांद्याच्या पद्धतीत, कांद्यामध्ये लागवडीमध्ये आम्ही सक्षम होतोय, मग अशा स्थितीत तुमच्या कांद्याचं काय करायचं? कारण आपण तर निर्यातीवर बऱ्यापैकी आपली जी निर्यात होते त्यावर आपले बाजारभाव ठरतात. थोडं काही खुट्टं झालं की व्यापारी बाजारभाव कमी करतात, वाढवतात.
आता दुसरा प्रश्न आहे की कांद्याची निर्यात कधी सुरू होईल बांगलादेशला? बाकीच्या ठिकाणी ती सुरू आहे. तर बांगलादेशच्या कांद्याची निर्यात ही जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यानंतरच सुरू होण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा जो 30 ते 35% वाढीव कांदा आहे तो अजूनही स्टॉकमध्ये आहे, तो अजून तरी संपण्याची शक्यता नाही. तो साधारण मेच्या एंडला या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात तो संपायला लागेल आणि तिथं कांद्याचा मग तुटवडा निर्माण झाला की मग त्यांची मागणी वाढेल आणि तो पर्यंत आपले डिमांड वाढेल आपल्याकडची आणि निर्यात सुरू होईल. मागच्या वर्षी आपण 7 ते 7.5 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात केला होता एकटा बांगलादेशला, आणि त्यांना मीडियम साईजचा कांदा लागतोय. मी तुम्हाला सांगितलं होतं की ही निर्यात नाफेड NCCFच्या खरेदीपेक्षाही जास्त आहे. तर यावर्षी पण साधारण तसंच टार्गेट आहे, पण त्यातला 30% कांदा त्यांचा वाढीव असल्यानं यावर्षी ती कशी निर्यात होईल माहीत नाही. त्यांचा नंतर एक बकरी ईदचा सण येतोय, त्यालाही कांद्याची गरज लागणार आहे असं सांगितलं जातंय. पण आता या संदर्भातल्या चर्चा ज्या आहे त्या आपण पुढे डिटेलमध्ये बघूया. सध्या तरी तुमच्या लक्षात असं घ्यायचं आहे की बांगलादेशची कांदा निर्यात ही जून महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यानंतर सुरू होईल. साधारण एक 10 जूनपासून 15 जून पासून होईल. आणि त्यानंतर नाफेडची खरेदी जी आता मी तुम्हाला सांगितलं ती माहिती ती पक्की नाही आहे, त्याला या सोमवारपासून सुरू होण्याची अशी काही लोकांनी दिलेली माहिती होती, सोर्स खात्रीदायक आहे, पण तरी पण त्याला अजून शंका आहे. NCCFची खरेदी त्यानंतर सुरू होणार आहे, पण या आठवड्यामध्ये ती सुरू होऊ शकते, सोमवारी होईल किंवा आणखी काय होईल हे पण मी तुम्हाला डिस्क्लेमर दिलेला आहे की या याच्यामध्ये आहे. या दोघांचा इफेक्ट असा होईल, नाफेडची खरेदी आणि बांगलादेशची कांदा निर्यात, की त्याचा परिणाम आपल्या येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढीवर होईल. बांगलादेशची निर्यात सुरू झाली तर 1 ते 2 रुपयांनी बाजारभाव, 3 रुपयांनी बाजारभाव वाढू शकतात. नाफेडची खरेदी झाली तर 2 ते 5 रुपयांनी वाढू शकतात. म्हणजे आता जे समजा 11 रुपये किंवा 12 रुपये बाजारभाव जे Lasalgaon किंवा पिंपळगाव बाजार समितीत असेल सरासरी, तर त्याच्यामध्ये 2 ते 3 रुपये 4 रुपये वाढ होऊन ते साधारण 15 रुपये 16 रुपयापर्यंत जाऊ शकतात. जातीलच असं नाही. आताचे जे बाजारभाव आहे ते 2 आठवड्यापासून स्थिर आहेत, ते वाढलेले नाही आहे फार. वाढलेले किती आहेत तर ते 12पर्यंत गेलेले आहेत प्रति किलो याच्यामध्ये Lasalgaon आणि पिंपळगावला या आठवड्यामध्ये. पण राज्याच्या इतर ठिकाणी सरासरी जे बाजारभाव आहेत त्याचा विचार करता साधारण 1050 रुपयाची आपली सरासरी आहे सगळ्या राज्याची. काही ठिकाणी ते 700 रुपयापर्यंत पण आलेले आहेत. तर हे बाजारभाव स्थिर आहेत, ते थोडेसे घटलेले आहेत, थोडेसे वाढले पण आहे. म्हणजे एका ठिकाणी वाढले, एका ठिकाणी घटलेले आहेत.
आता येणाऱ्या काळात अवकाळी पावसाचे काय इशारे आहेत किंवा आणखी काय, तर ते त्यावरनं आपण पुढचा व्हिडिओ बघूया. खरीपाच्या लागवडीच्याही संदर्भात आपण काही गोष्टी माहिती घेऊया. तोपर्यंत बांगलादेशच्या निर्यातीच्या संदर्भात हा व्हिडिओ जो मी तुम्हाला आता दाखवणार आहे तो तुम्ही बघा, त्याच्यानंतर आपण इथे थांबूया. धन्यवाद.
भारतातनं कांद्याचे बियाणे जे निर्यात होतात ते साधारण मागच्या वर्षी म्हणजे एप्रिल ते जानेवारी 24मध्ये 2,13,000 किलो आणि एप्रिल ते जानेवारी 25मध्ये यावर्षी 5,59,000 किलो. तर यावर्षी कांद्याची निर्यात चांगली झाली वेगवेगळ्या देशांना. साधारण 25 देशांना आपण कांदा निर्यात करतो आणि मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या कांदा बियाणांच्या निर्यातीमध्ये, माफ करा कांदा नव्हे, कांदा बियाणांच्या निर्यातीमध्ये जवळपास 50 ते 60% वाढ झाल्याचं दिसतं आहे. आता सर्वात महत्त्वाचे देश आहे की ज्यांना आपण कांदा बियाणं निर्यात करतो हे कुठले कुठले आहेत? तर पहिल्या क्रमांकाला बांगलादेश आहे, दुसऱ्या क्रमांकाला संयुक्त अरब अमिराती आहे, त्यानंतर Ethiopia, Kenya, Nigeria, Senegal, Sri Lanka, Sudan, Tanzania, Uganda. साधारण दक्षिण आफ्रिकेतले हे देश आहे. जपानला यावर्षी पहिल्यांदाच कांद्याचे बियाणे निर्यात झाले, पण ते अगदी कमी आहे, 0.8 वगैरे, म्हणजे साधारण 80-90 किलो किंवा 800-900 किलो असं असेल, तर त्याचा इथे फार आकडा नाही आहे. त्याच्यानंतर नेदरलँड आणि न्यूझीलंडला पण कांद्याचे बियाणे निर्यात झाले, ते अगदी कमी आहेत. आता याच्या व्यतिरिक्त आणखी कुठे कुठे निर्यात होते ते बघूया. Oman, Philippines, Ghana, Ethiopia, Iraq, Mali, Nepal, Myanmar, Algeria आणि बोत्सवाना. तर थोडक्यात बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका हे आपले जवळचेच जे नेहमीचे कांद्याचे आणि कांदा बियाणांचे आयातदार आहेत. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या क्रमांकाला आपण आफ्रिकन देशांना ते पुरवतो की जे अतिशय काहींची परिस्थिती गरीब असेल किंवा त्यांना कांद्याच्या बियाणांचं उत्पादन तिथे होत नसेल. याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की आत्ताचं देशामधली निर्यात आहे ती वाढती आहे मागच्या वर्षी यावर्षी, आणि आत्ताचा पावसाचा अंदाज चांगला आला आहे. त्याच्यामुळे आत्ताचं जे मागच्या वर्षी पाऊस चांगला झाला, लागवड चांगली झाली. मी असं म्हणालो की सगळाच कांदा काही विक्रीला येणार नाही, काही कांद्याचं बियाणं करतील, त्याच्यातनं या बियाणांचं मार्केटमध्ये येईल, त्यामुळे तुम्हाला जे बाजारभाव आहे ते मागच्यासारखेच टिकून राहतील. त्यामुळे कांदा बियाणं उत्पादक जे आहे किंवा जे शेतकरी आहेत त्यांना यंदा तरी काळजी करायचं कारण नाही असं दिसतं आहे. अर्थात.